नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लागून Mazi sheti या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सन्मान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल, आता देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलं की देशांतर्गत बाजारामध्ये आता पंधरा फेब्रुवारी नंतर सोयाबीनच्या बाजार भावात तेजी येणार की मग मंदी? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया पण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हम आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बंधूंनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की पंधरा फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग मंदी? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजार भाव पातळी, याचा सोयाबीनच्या भावावर होणारा परिणाम आणि या परिणामामुळे पंधरा फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मंदी, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात बरं या ठिकाणी सविस्तर उत्तर.
बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भाव पातळीचा सध्याच्या कंडिशनला विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनची बाजार भाव पातळी ही साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या वर. पंधरा फेब्रुवारी नंतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या बाजारभावात आणखी सुधारणा होऊन बाजारभाव जर अकरा डॉलर प्रति बुशेलच्या दिशेनं आगेकूच करताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. त्याचबरोबर पंधरा फेब्रुवारी नंतर देशातील बाजारात सोयाबीनची विक्री कमी होत जाणार. या सर्व कारणांमुळे निच्चांकी स्तरावर असणारा सोयाबीनचा बाजारभाव मंदीत जाण्याची संधी नाही तर पंधरा तारखेनंतर खूप मोठी नाही पण एक दोनशे रुपयाची तेजी मात्र सोयाबीनच्या भावात येऊ शकते असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये जो सध्या सोयाबीनचा भाव अडतीसशे ते एक्केचाळीस दरम्यान तो कुठं जाणार, तर हा सोयाबीनचा बाजारभाव चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान पोहोचणार. आणि अशा परिस्थितीमध्ये हमीभावावर सोयाबीन विक्री होत असेल तर हरकत नाही, पर होणार नसेल तर या ठिकाणी या शे दोनशेच्या तेजीमध्ये पंधरा तारखेनंतर जर खुल्या बाजारात सोयाबीनची विक्री करून आपण भविष्यातील भावांतर योजनेचा लाभ घेण्यासाठी ओरिजिनल पावती घेऊन ठेवली तर मला वाटते आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो, ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की पंधरा तारखेनंतर मंदी नाही तर फक्त तेजीची शक्यता आहे, पण खूप मोठ्या नाही. या असणाऱ्या गोष्टीचा विचार करून सोयाबीन विक्रीचा निर्णय घ्या, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. Video आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत.